हे बाबा, हे काय तुझ्याकडे करतात?
नाही नाही लाईव्ह चेक करत नाही.
लाईव्ह येत नाही.
दादा, तालुक्यात चर्चा आहे की आपण गौप्यस्फोट करणार आहात, नेमकी काय विषय आहे, काय सांगाल?
जय शिवराय. अतिशय खेदाने सांगावं वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीमध्ये अनेक लोकांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याची या महाराष्ट्राच्या प्रती, या देशाच्या प्रती जी काही स्वप्न पाहिली आणि या अखंड हिंदुस्थानाची भूमिका ज्यांनी जगासमोर मांडली, त्या शिवभूमीच्या मातीमध्ये एक चुकीच्या पद्धतीची गोष्ट माझ्या नजरेमध्ये आली. कृपया करून ही गोष्ट कोणी राजकीय बघू नका अशी माझी प्रथमतः सर्वांना विनंती आहे. एक दहा दिवसापूर्वी माझ्या एक गोष्ट कानावर आली की ह्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी मार्च दोन हजार सतरा मार्च दोन हजार सतरा मध्ये या तालुक्याचे लोकप्रतिनिधी दुबई या ठिकाणी दाऊद इब्राहिम यांचे भाऊ अनिस यांच्या मुलीच्या लग्नासाठी हे दुबईला गेले. कोण आहे हे अनिस? दाऊद इब्राहिमचे भाऊ कोण आहेत हे? एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्ब ब्लास्ट मध्ये ज्या व्यक्तीने पुढाकार घेऊन या संपूर्ण असलेल्या मुंबईला छिन्न विच्छिन्न केलं, अकरा बॉम्ब ब्लास्ट चेन पद्धतीने ज्यांनी ब्लास्ट केले आणि हे सगळे बॉम्ब ब्लास्ट या अकराच्या अकरा बॉम्ब ब्लास्ट मध्ये जवळजवळ दोनशे सत्तावन्न लोक मृत्यू पावली आणि चौदाशे पेक्षा अधिकची लोक हातापायाने नाका डोळ्यांनी अपंग झाली. त्या दोनशे सत्तावन्न माणसाच्या मृत्यूला आणि चौदाशे लोकांच्या असलेल्या जखमी अवस्थेमध्ये ज्या वेळेला संपूर्ण मुंबई झुंजत होती, महाराष्ट्र हाहाकार करत होता, अख्खा भारत त्याच्या पुढे या सगळ्या घटनेच्या बाबतीमध्ये हतबल झाला होता, अशा मुख्य बॉम्ब ब्लास्टचा सूत्रधार अनिस यांनी आमच्या सगळ्या कुटुंबाची राख रांगोळी केली.
ही सगळी देशद्रोही मंडळी ज्यांनी भारतावर आघात केला आणि आशा असलेल्या या माणसाच्या मुलीच्या लग्नाला दोन हजार सतराला या ठिकाणचे आताचे विद्यमान आमदार त्यावेळेला गेले, त्यांची तिकीट सुद्धा त्यांनी पाठवली होती दुबईवरून. हयात हॉटेल म्हणून आहे, हॉटेल हयात म्हणून फाईव्ह स्टार हॉटेल आहे, त्या पंचतारिक हॉटेलमध्ये यांचा त्यांची त्या ठिकाणी सूट बुक केली. त्या लग्नाच्या ठिकाणी हे गेले, त्या लग्नाच्या ठिकाणी दाऊद इब्राहिम बरोबर आणि अनिस भाई बरोबर हे यांनी मांडीला मांडी लावून त्या ठिकाणी बिर्याणी खाल्ली. बिर्याणी खाताना थोडी सुद्धा शरम यांना वाटली नाही की इथे या रक्ताच्या थारोळ्यावर पडलेल्या आमच्या माता भगिनी, रक्ताच्या थारोळ्यावर पडलेला आमचा हा संपूर्ण हिंदुस्थानाचा असलेला आमचा बंधू, आमची भगिनी, आमचा सर्वसामान्य माणूस याच्या देहाच्या चिथड्या चिथड्या झाल्या. क्रूर असलेली हत्या, मानवतेची हत्या ज्या वेळेला या लोकांनी केली या बॉम्बलाच्या माध्यमातून, त्यांच्या लग्नाच्या मुलीच्या लग्नाचा आमंत्रण दावत तुम्ही तुम्ही स्वीकारून तुम्ही त्यांच्या असलेल्या पैशाच्या जोरावर तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामील झाले. ठीक आहे, काही लोक या भारतातले त्या त्यांचे काही नातेवाईक असेल ते गेलेत, ठीक आहे, ते नातेवाईक म्हणून गेले असेल, त्यांचा धागा काही असेल समजा चुकून रक्ताचा. आमच्या बरोबर सुद्धा इथं आम्ही तालुक्यात काम करत असताना, राज्यात काम करत असताना, देशातून काम करत असताना खूप सारे हिंदुस्थानातले आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्यांना हिंदुस्थानाबद्दल अभिमान आहे, त्यांना हिंदुस्थानप्रती प्रेम आहे. पण ज्या ज्या लोकांना असं वाटलं की हे देशद्रोही आहे, त्यातला एकही माणूस त्यांच्या त्या तिकडे जाऊन पंक्तीला बसला नाही. मला खूप खेदाने सांगावंसं वाटतंय की अशा पद्धतीने त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या बरोबरीने उभं राहून ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, शिवभूमीचा असलेल्या या भूमीतला माणूस आज या पदावर बसलेला आहे आणि त्या पदाची एक गोपनीयता आहे. त्या पदावरच्या गोपनीयतेवर लोकांनी त्यांना मागच्या वेळेला न कळत आमदार केलं, पण एवढा मोठा विश्वासघात, एवढा मोठा धोका, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. माझी मागणी आहे आणि पुरावा म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळ्या सगळ्या लोकांना, माझ्या मायबाप जनतेला, संपूर्ण महाराष्ट्राला, माझ्या पत्रकार बंधू भगिनींना, त्यांचा दोन हजार सतराचा मार्च मधला त्यांचा पासपोर्ट शासनाने आणि गृह खात्याने हा संपूर्ण सार्वजनिक करावा. माझा दावा आहे, या सगळ्या घटनेमध्ये त्यांनी आमच्या सर्वांची, ज्या कुटुंबाची लेकरं गेली, ज्या कुटुंबातून मायबाप जनता गेली, त्या सर्वांचं पातक त्यांच्या डोक्यावर आहे. ते आज त्यांच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी जे मांडला मांडी बसून त्यांनी जे अन्नप्राशन केलं, ही भारताशी त्यांनी केलेली गद्दारी आहे. भारतातली जनता त्यांना माफ करणार नाही. मला हे दहा दिवसापूर्वी कळल्यापासून माझं डोकं आणि माझं मन काय जागेवर राहिलं नाही.
मी या मातीचा पाईक आहे, मी धर्म आणि पक्ष न मानणारा माणूस आहे. मी मानतो फक्त या हिंदुस्थानाच्या मातीला, या भारताच्या मातीला आणि भारताच्या मातीतल्या माझ्या मायबाप जनतेच्या ज्या वेळेला देहाचे तुकडे तुकडे झाले अशा वेळेला मात्र या असलेल्या लोकांबरोबर यांनी जे समजा त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या पंक्तीत बसून जेवण करणं आणि त्यांच्यामध्ये जाऊन त्या बॉम्ब ब्लास्ट करणाऱ्या सगळ्या माणसामध्ये सहभागी होणं हे माझ्यासाठी अतिशय क्लेशदायी आहे. माझ्यासाठी हे दुःखद बाब आहे. जुन्नरच्या तमाम मायबाप जनतेला आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या जनतेला मला विचारायचं आहे की बॉम्ब ब्लास्टच्या प्रमुख असलेल्या आरोपीच्या तुम्ही घरात घरात तुम्ही जाऊ कसे शकता, त्यांच्याबरोबर तुम्ही जेवण करू कसे काय शकता? आणि त्यामुळे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांचा पासपोर्ट हा सार्वजनिक करायला पाहिजे अशी माझी भावना आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की हा असलेला ज्या पद्धतीने त्यांनी त्या पद्धतीने ज्या ज्या संपूर्ण या कार्यक्रमामध्ये स्वतःची उपस्थिती लावलेली आहे अशा पद्धतीने त्यांनी निर्लज्जपणाचा कळस केलेला आहे. ही अतिशय क्लेशदायी बाब आमच्या झालेली आहे. अशा माणसाला या छत्रपती शिवरायांच्या भूमीच्या खुर्चीवर बसवाचा बसायचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. मी या घटनेचा अतिशय तीव्र भाषेमध्ये निषेध व्यक्त करतो. त्यांनी ज्या पद्धतीने हा या बाबतीला समर्थन केलंय किंवा त्यांच्यामध्ये जाऊन ज्या पद्धतीने सहभाग नोंदवलाय ही आमच्यासाठी अतिशय घृणास्पद बाब आहे. माझ्याकडे एक गोष्ट आहे, मी तुम्हाला दाखवतो की हे अनिस आणि हे जे दाऊद इब्राहिम आहे यांना तुम्ही समजून घ्या की ही काय माणसं आहेत. या माणसांनी या माणसांबरोबर हे जे आहेत हे दाऊद इब्राहिम आहेत आणि हे जे आहेत हे त्यांचे बगलवाडीचे भाऊ आणि हे बॉम्ब ब्लास्टचे मुख्य सूत्रधार आहेत. यांच्या ठेवलेल्या दावत आणि त्यांच्या ठेवलेल्या लग्नाला लग्न मुलीच्या लग्नाला हे मंडळी ह्या लोकांमध्ये सहभागी झाली आणि मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे. मी तीव्र भाषेमध्ये निषेध करतो आणि अशा व्यक्तीला पुन्हा शिवभूमीच्या बाबतीमध्ये काय तोंडाने तुम्ही शिवरायांचं नाव सांगताय, काय भूमी काय भूमिकेने तुम्ही भारत मातेचं नाव सांगताय, काय भूमिकेमध्ये तुम्ही सर्वसामान्यांचं संरक्षण करताय? हा गोपनीयतेला धक्का आहे. हा असलेल्या आमच्या सार्वभौमत्वाच्या बाबासाहेबांच्या आंबेडकरच्या घटनेला धक्का आहे. त्यामुळे या व्यक्तीचा निषेध करत असताना कदाचित या तालुक्यातली किंवा या महाराष्ट्रातील जनता त्यांना मला असं वाटतं की याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना विचारलं जाईल का तुम्ही कशा पद्धतीने ह्या सर्व बॉम्ब ब्लास्ट मध्ये बळी गेलेल्याच्या टाळूवरचा लोणी खायला तुम्ही त्या ठिकाणी गेला. मी तीव्र भाषेमध्ये निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो. त्यांना नैतिक अधिकाराने या ठिकाणी या भारत मातेच्या भूमीवर पाऊल ठेवायचा अधिकार नाही. यांना भारताच्या सर्व संरक्षण आणि गोपनीय खात्यांनी आणि गृह खात्यांनी अतुल बेनके यांना तात्काळ अटक करावी अशा पद्धतीची मी मागणी करतो आणि विशेषत्वाने त्यांची संपूर्ण चौकशी लावावी. त्यांनी आतापर्यंत जेवढे काही समजा राजकारणामध्ये निवडणूक जे पैसे घेऊन आलेले बाहेरून, हे सगळे पैसे दाऊद इब्राहिमशी संलग्न आहेत असा माझा त्यांच्यावर शंभर टक्के आरोप आहे. आणि त्यांचे संबंध या ठिकाणी प्रस्थापित होतात, हे संबंध सिद्ध होतात आणि ह्या संबंधामुळे ही मंडळी आता या ठिकाणी मत्स्यमाल पद्धतीने काम करतात. त्यामुळे ह्या देशाचा कुठलाही नागरिक अशा पद्धतीने संबंध ठेवणाऱ्या माणसाला कदापिही माफ करणार नाही. त्यामुळे दाबू दाऊद इब्राहिमच्या कुटुंबाशी आणि ज्या लोकांनी हा बॉम्बब्लास्ट घडवला या कुटुंबाशी या ठिकाणी हरकत म्हणून संपूर्ण भारत आणि महाराष्ट्राची जनता याची माझ्या माध्यमातून एक शिवभक्त नात्याने मी या गोष्टीचा तात्काळ निषेध करतोय आणि याचा पासपोर्ट सार्वजनिक करावा. वारंवार मी सांगतो पोलीस खात्याला, यांचा पासपोर्ट दोन हजार सतरा मार्चचा हा सार्वजनिक करावा अशा पद्धतीची मी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
दादा, या संदर्भात आपण काही लेखी तक्रार पोलिसांकडे किंवा गृह खात्यात केली आहे?
आता आठ दिवसापूर्वी गोष्ट कळाली, मी माहिती घेतली, मला त्यांचा पासपोर्टचं माहिती मला मिळाली आणि मला कळालं हा सगळा आता तपासाचा भाग आता गृह खात्याचा आहे. आणि मी आता हे जाहीर बोललेलो आहे. या जाहीर गोष्टीचा त्यांनी त्या ठिकाणी जसं आपण सोशल मीडिया मास मीडियावर एखादी गोष्ट घटना बाहेर झाली तर आपण लगेच त्याच्यावर काही लोकांना तुम्ही गुन्हे दाखल करता, त्यांची चौकशी करता, त्यांचा मोबाईल तुम्ही हँग करता. माझं म्हणणं असं आहे की ह्या आमदारांचा सुद्धा तात्काळ सार्व त्यांचा जो पासपोर्ट आहे तो ताब्यात घ्यावा, तो सार्वजनिक करावा करावा. मी हे चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. आणि हे देशद्रोही आहेत, यांना नैतिकतेने भारतात सुद्धा राहायचा अधिकार नाहीये. यांची उचल मागणी तिहार जेलमध्ये व्हावी अशा पद्धतीची मागणी मी करतो.
दादा, आपल्याकडे काही पुरावे आहेत या संदर्भात?
पासपोर्ट तुम्ही सार्वजनिक करा, हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. माझ्याकडे जी माहिती आली ती सत्य माहिती आहे आणि ते त्यावेळेला ते म्हणतील की आमचे दुबईला व्यवसाय आहे म्हणून आम्ही त्या काळात फिरायला गेलतो. आमचं असं म्हणणं आहे त्यावेळेला खूप सारी लग्न त्याच वेळेला त्या लग्नाच्या दिवशी त्या लग्नाची डेट सुद्धा तुम्ही जर चेक केली तर त्यावेळेला हे स्वतः ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तिथं हे सगळे त्यांचे सगळे नातेवाईक थांबले होते, त्या नातेवाईकांमध्ये हे थांबले होते. ज्या ठिकाणी ते थांबलेत त्या लग्नाच्या ठिकाणी सुद्धा ते जेवलेत. बरेचसे सुद्धा हे जर त्यांचे नातेवाईक तुम्ही गोळा केले बरेचसे फोटो पोलिसांना भेटतील आणि संपूर्ण सगळा असला पुरावा हा गृह खात्याच्या हातामध्ये लागेल.
फुटेज वगैरे आहे का आपल्याकडे?
तुमच्या हाताला लागले, तुम्ही पाहिले.
मी तुम्हाला सांगतो जाणीवपूर्वक, त्यांचा दोन हजार सतराचा मार्चचा दुबईचा त्यांचा पासपोर्ट, ते कुठं राहिलेत, ते कुठं थांबलेत, ते कुठं गेलेत, याचा सगळा तपासाचा भाग मी पोलिसांना सोपवतो. माझ्याकडे जी असलेली गोष्ट आहे मी त्यांना भेटून ती सगळी त्यांना द्यायला तयार आहे.
आता प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही आरोप लावताय.
मी तुम्हाला आधीच सांगितलं, देशावर प्रेम असेल तर बोला, राजकीय आज काय बोलायचं. हे आमच्यासाठी अतिशय घृणास्पद बाब आहे. जे रक्तात थारोळ्यात पडलेत, ज्यांची मुडकी, ज्यांचे हात पाय छिन्न विच्छिन्न झाले, समजा माझ्या घरातली एखादी बहीण तिचे जर तुकडे तुकडे झाले, एखादा भाऊ तुकडे तुकडे झाले, अशा कुटुंबाला जाऊन विचारा, ज्या कायमचे अपंग झाले, जे काहीचे अंध झाले, जे काहीचे जे कायमचे बहिरे झाले, ज्यांचे हात पाय लुळे पडलेत, अशा कुटुंबाला जाऊन तुम्ही विचारा की ही घटना झालेली योग्य आहे अयोग्य आहे, याचा तपास तुम्ही करायला पाहिजे.
दादा, निवडणुकीत म्हणून हा मुद्दा तुम्ही घेतलाय, पण याचा कितपत मतदानावर परिणाम होतो?
माझं म्हणणं तुम्हाला आजही आहे, निवडणूक गेली बाजूला, मला जे आठ दिवसापूर्वी कळालं याचा छडा लागला पाहिजे. आणि मी ही नैतिकतेने बोलतो, जबाबदारीने बोलतो, याचे पुरावे सर्व आता सर्वेने करायला पाहिजे आणि याचा छडा लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये त्यांनी त्यांच्यावर खात्याने शंभर टक्के ज्या माणसाने एवढे बॉम्बलास्ट घडवलेत त्या त्यांच्या मुलीच्या लग्नाला जायचं याचं कारणच काय होतं? कोण जाईल का? कसं जाऊ शकतात? काय अधिकार आहे यांना भारतातून जायचा त्यांच्यापर्यंत? त्यांच्या शेजारी मांडीला मांडी लावून बिर्याणी खायचा काय अधिकार आहे यांना? एवढी तुमची परिस्थिती वाईट असते तर आयुष्यभर आम्ही तुम्हाला इथं जेवायला घातलं असतं ना.
दादा, तालुक्यामध्ये
हा सिरियस मुद्दा आहे, हा अतिशय गंभीर मुद्दा आहे देशाच्या दृष्टीने आणि हा राष्ट्रद्रोह आहे.
दादा तालुक्यामध्ये
दादा, सरकारमध्ये तुम्ही आहेत, सरकारमध्ये तुम्ही असताना मग
आता सरकार संपलेलं आहे, आता सरकार नील झालेलं आहे, आता कुठलंही सरकार महाराष्ट्रात नाही.
दादा, काल रात्री तालुक्यामध्ये बॅनर लागले होते, चेहरा नवा मका हवा, लवकर खुलासा होणार. बॅनर आता उतरवले गेले. काय माहिती याच्याबद्दल?
मला हे काहीच सांगता यायचं नाही. हे तर मी मीडियावर पण फार कमी असतो. मी सकाळी सातला जो प्रचार बाहेर फिरतो, अनवाणी प्रचार चालू आहे, वाड्या वस्तीला जातो, शक्यतो बाहेर. आता सध्या हल्लीच्या काळामध्ये मला पेपर वाचता येत नाही, मला वेळ मिळत नाही आणि मीडियाचं सुद्धा एखाद्याची सुद्धा मला बाहेर मला ऐकता येत नाही. पण मला आठ दहा दिवसापूर्वी ही गोष्ट जी कळाली, आठ दहा दिवसा मी माझी यंत्रणा लावली आणि त्या यंत्रणेमध्ये मला जी माहिती मिळाली, मी हॉटेलची सुद्धा माहिती घेतलेली, त्या रेकॉर्ड ते त्या वेळेला शंभर टक्के कदाचित मला धमकीचे फोन येतील, आता मला धमकी येतील, मला मारायचे फोन येतील, पण मी दाऊद काय दाऊदच्या बापाला सुद्धा घाबरत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी या भारत मातेचा सुपुत्र आहे आणि इथून मी त्यांना आवाहन करतो, मी तुम्हाला सोडणार नाही का तुम्ही आमचा जो बॉम्बलास्ट केलेला आहे आमच्या भारतामध्ये येऊन, आम्ही सुद्धा या ठिकाणी या सगळ्या गोष्टीवर त्या पद्धतीने पाहतो की तुम्ही आमच्यावर अचानकचा जो हल्ला चढवला, निष्पाप बळी आमचे गेलेले आहेत, अशा पद्धतीने घाणेरड्या पद्धतीचा ज्या पद्धतीने तिकडून वार होतो आमच्यावर आणि निष्प्रभ माणसं, ज्या माणसं कामावर निघली आहे, धंद्यावर निघली आहे, आपले रोजरोटी सांगलेली आहे, अशा रेल्वेमध्ये बॉम्ब ब्लास्ट केलाय, स्कूटरमध्ये बॉम्ब ब्लास्ट केलाय, टॅक्सीमध्ये बॉम्ब ब्लास्ट केलाय. मला सांगा काय चूक आहे त्या लोकांची, गोरगरीब जनतेची?
त्यामुळं या सगळ्या लोकांना, गँगस्टर लोकांना या सवयी लागलेल्या आहेत. त्यांना असं वाटतं की बंदुकीच्या बॉम्बच्या जोरावर किंबहुना त्यांच्या असलेल्या दोन नंबरच्या पैसे आम्ही कसे वागू, तर त्या गोष्टीला मी घाबरत नाही. मी ही प्रेस याच्यासाठीच दिली आहे. मला जेव्हा कळालं तर मला माझे काही साथींना म्हटले, दादा हे सगळे अंडरवर्ल्डशी तुम्ही पंगा घेताय, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. आयुष्यामध्ये मी त्यांना, ते मला नडले तर मी सुद्धा त्यांना नडल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जाहीर करतो.
दादा, दोन दिवसापूर्वी ज्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला सूरज वाजगे यांच्या गाडीवरती दगडफेक करण्यात आली. जुन्नरचा कुठेतरी बिहार होतोय.
मी त्या दिवशी पण सांगितलं, राजकारणाचा पालापाचोळा केला सर्वांनी, वरती तर झालाच आहे, पण खाली सुद्धा या सगळ्या लोकांचं आपल्या प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ज्या पद्धतीने जनतेला गृहीत धरून जनतेला ते विकाऊ समजतायत, जनतेला ते खरेदी करू शक-, खरेदी करायची भाषा करतायत. अशा माणसाला असं वाटतं की निवडणुकीमध्ये जो माझ्या विरोधात जाईल आम्ही त्याच्यावर दगडफेक करू, आम्ही त्याच्यावर खुनाचा प्रयत्न करू. माझी विनंती या शिवभूमीतल्या सर्व माझ्या शेतकरी बंधू भगिनींना, असे प्रकार जुन्नर तालुक्याची जनता कदापि सहन करणार नाही.
दादा, नारायणगाव विभागामध्ये बाबू काटे यांचं वर्चस्व आहे, ते तुम्हाला पाठिंबा देणार होते अशी चर्चा होती, नेमकं काय झालं?
मी आता ही एवढी प्रेस सोडून मी काही आपल्याशी बोलणार नाही. माझी मानसिकता आज जी आपल्यासमोर आलेली आहे, मी गेले तीन दिवस याच्यामध्ये इतका डिस्टर्ब झालेलो आहे की मला कळेना की या सगळ्या गोष्टीमध्ये या तालुक्यातला आमच्याच मातीतला माणूस जो एका मोठ्या पदावर या खुर्चीवर बसतो, गोपनीयतेला धक्का लावून तो केवळ त्या अशा लोकांच्या पंक्तीत जाऊन बसतोय की ज्या माणसांनी आमचे असंख्य माणसं बॉम्ब ब्लास्टामध्ये रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडली आणि आमच्यासाठी ती भयावह गोष्ट आहे. त्यामुळे आजची प्रेस जी आहे ती माझी प्रेस काउंटर प्रेस आहे, त्यांच्याच नावावर आहे, तेवढीच आहे. त्याच्यापेक्षा मला निवडणुकीचं काही चर्चा करायची.
दादा, त्या दिवशी रात्री दोन वाजता तुम्ही जुन्नर पोलीस स्टेशनला आला होता. तुम्ही पोलिसांशी त्यावेळी चर्चाही केली होती. त्या संदर्भात पोलिसांकडनं काही माहिती मिळाली का सूरज भाऊंचा झालेल्या घटनेत?
ते मला बोलले की आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये तुम्हाला रिझल्ट देऊ. आता आज संध्याकाळपर्यंत आपला रिझल्ट देऊ. जय शिवराय. आणि मी आपल्या सर्वांची जाहीर माफी मागतो. या निवडणुकीच्या कार्यकालामध्ये आपण मला समजून घ्याल तर पुढं मागं होतंय माझ्याकडून, पण थोडंसं मी मुद्दाम करत नाही, माझ्याकडून तो वेळ होतोय जनता असल्यामुळे.